नमस्कार आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे शुक्रवारी मतदान होणार आहे आणि या निमित्तानं मी सर्व मतदारांना असं आवाहन करतो की आपण निश्चितपणे त्या दिवशी बाहेर येऊन मतदान करावं स्वतः मतदान करावं आपल्या परिवारातील आपल्या मित्रांपैकी सगळ्यांना मतदानासाठी प्रवृत्त करावं त्यांना सुद्धा संदेश द्यावा आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार सत्तेचाळीस बूथ आहेत आणि नांदेड लोकसभा मतदारसंघात दोन हजार अडुसष्ट पोलिंग बूथ आपण तयार केलेले आहेत आपण दहा हजार सहाशे सदतीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे चार हजारपेक्षा जास्त पर्यवेक्षीय आणि दहा हजारपेक्षा जास्त मशीन युनिट्स हे यासाठी आपण वापरत आहोत एवढी सगळी यंत्रणा कशासाठी तर आपल्या मतदानाच्या का हक्कासाठी कारण मतदानाचा हक्क हा आपल्या स्वातंत्र्याचा परमोच्च बिंदू असतो आपण जेव्हा म्हणतो की आपला भारत स्वतंत्र झाला स्वतंत्र पंच्याहत्तर वर्ष झाली तेव्हा त्याचा अर्थ हाच असतो की आपल्याला आपल्या आवडीचा लोकप्रतिनिधी आणि आपल्या आवडीचं सरकार निवडण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते कसं निवडायचं तर मतदानाच्या माध्यमातून मत त्यामुळे आपण निश्चितपणे सव्वीस तारखेला मतदान करा स्वतः करा आणि इतरांना सुद्धा मतदानासाठी उपयुक्त करा